सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रहारचे अन्नत्याग आंदोलन स्थगित, उपायुक्त विद्या कदम यांचं आश्वासन. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं दिव्यांगांना देण्यात येणारा सामाजिक विकास योजनानुसार स्वउत्पन्नाच्या 5% निधी देत नाही. नियमानुसार सुमारे 9 कोटी रुपयांचा निधी दिव्यांगांना देणं आवश्यक असतानाही तुटपुंजा निधी दिला जातो. तो पूर्णपणे मिळावा यासाठी प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं अन्नत्याग सुरू असलेलं आंदोलन उपायुक्त विद्या कदम यांच्या आश्वासनानंतर स्थगित करण्यात आलं. इचलकरंजी महानगरपालिका दिव्यांगांच्या 5% निधीवर डल्ला मारत आहेत. तब्बल 194 कोटी महसूल जमा झालेला असून जवळपास 1750 दिव्यांगांना 5%ने होणारे 9 कोटी रुपये वाटप करावे. यासह दिव्यांगांसाठी स्वरोजगारासाठी केबिन उपलब्ध करून द्याव्या, दिव्यांग भवन उभे करावे, विवाह प्रोत्साहन अनुदान, दिव्यांग खेळाडूंना निधी, नोकरीमध्ये 4% सवलतनुसार भरती करावी, शहरातील मतिमंद, गतिमंद, मूकबधीर, कर्णबधीर यांना औषधोपचार व शिक्षणासाठी अनुदान उपलब्ध करून द्यावे. यासाठी प्रहार संघटनेच्या वतीनं इचलकरंजी महानगरपालिकेसमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. याबाबत महापालिकेचे उपायुक्त विद्या कदम यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून पुढील अर्थसंकल्पामध्ये शासन निर्णयानुसार दिव्यांगांसाठी निधीची उपलब्धता करून देण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी सदरचे अन्नत्याग आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं आहे. चर्चेवेळी महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नीता नरके, माजी आमदार बच्चू कडू यांचे स्वीय सहाय्यक राहुल अग्रवाल, उत्तर जिल्हा अध्यक्ष सुनील पाटील, अनिल विजय नगरे, इरफान बागवान, जिल्हा संपर्क प्रमुख दादासू सुतार, तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, विकास गायकवाड यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला. यावेळी विजय घोटणे, दत्ता मांजरे, महानंदा पाटील, अंजना सुतार, राणी रॉय, अंजना नेतले, बसवप्रभू कोळी, संतोष यलगार, जमीर मानकापुरे, संभाजी शेलार, निलेश कुंभार यांसह दिव्यांग बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.